बघा कशी शुभांगी एकटी एकटी कापसामधून फिरते. समोर बाबा आहेत थांबलेले. तर चला पाहूया आपण पण. मी पण खूप दिवसानंतर आलो, त्याच्यामुळे आम्ही दोघं पण एन्जॉय करतो आहे आणि आमच्यासोबत बाबा पण आहेत. बघा कशी येते शुभा. नमस्कार मित्रांनो, हे आमच्या शेतामधल्या गाई म्हशी आहेत. आम्ही आता सध्या गावाकडे आहोत. 2-3 दिवसासाठी गावाकडे आलतो. तर मग गावाकडे आल्यानंतर आम्ही शेतामध्ये पण आलो शेती वगैरे पाहण्यासाठी. तर कापूस वगैरे लावला आहे आमच्या बाबांनी. तर बघा किती खूप कापूस आला आहे. बघा जागोजागी सगळीकडे लावला आहे त्यांनी कापूस शेतामध्ये. तर आम्ही पाहणी करण्यासाठी आलोच शेतामध्ये खूप दिवसानंतर. तर पाहतोय आम्ही सगळीकडे फिरतोय शेतामध्ये. मी आहे, माझ्यासोबत शुभांगी आहे, आम्ही दोघंच जण आलो आहेत आणि बाबा आहेत आमचे. इथे नाईटला झोपण्यासाठी वगैरे बाबांनी जागा केली आहे. अरे शुभांगी दिसत नाही आहे, ती बघा, ती बघतीये माझ्याकडे, तिकडून थांबली आहे तिथे ती पाणी घेण्यासाठी. काय करते शुभांगी? ओके चला, ती मला म्हणते की तुम्ही थोडा वेळ शेती वगैरे बघून घ्या, तर मी तुमची शूटिंग करते. तर चला मग आता मी पाहून घेतो थोडं.
कापूस काढ.
कापूस काढला नाही नाही ना आपल्याला घरी
नाही, तिथला कापूस थोडासा घेऊन जाऊ, वाटेल लागते ना. घ्यायची का उकडून खायला? लय भारी लागते. येताना घेऊन येता वेळेस.
ना, आपण येऊत नंतर. तुरीच्या शेंगा का घ्यायच्या उकडून?
हा, आपण काही गाव हा येते वेळेस घेऊत ना. आणि काकांनी ही तुरीची अशी ओळ राहते एक एक मध्ये.
तूर कोणा लावली?
हे पहा, ही आपलं पप्पाची.
आणि इकडून का?
हा, ह्या कोपऱ्यापासून तर त्या खांब्यापर्यंत पप्पाचं आहे.
आणि इकडे कोण लक्ष देतंय?
अरे बा, आई पप्पा आजोबा आणि का ना काकाचं त्या कोपऱ्यापासून तर हे इथपर्यंत.
तूर पण लावली ना मध्ये,
हा, तुरीचे राहतात की आहे का, हे बघ इथपर्यंत काकाचं.
म्हणजे इथपर्यंत का?
हा, इथपर्यंत पप्पाचं आहे. आणि हे त्या कोपऱ्यापासून ते ह्या कापूस आहे ना ते काकाचं आहे.
काकाचा, हा बरोबर.
आणि ही जेवढी जागा आहे ना ही आपलीच आहे.
हां
का अरे बस झालं, एवढी नाही आता, हे नाही आहे, हे शेंग आहे पण.
जागा तेवढी
हाय हाय,
मध्ये हे होतं ना बाबा, काय होतं मध्ये लावलेलं या मधल्या रोड
मध्ये तूर होती. तूर होती, तूर काढली नाही हो, गेली.
हा तूर काढली होती. तुरीची किती 2 लाईन असतात का? एकच लाईन राहते. हां हा, काही काही याला उशिरा लागले पाण्यामुळं ना.
बाबा, हे मिरचीचे आहेत का हो?
हिरवी मिरची.
हे आहेत का हे हे.
मस्त आली की मिरचीची.
कापसात उभा टाकून काढून घ्या.
काय काय काय?
आई बाबा.